महाशिवरात्रि हा सनातन हिंदू धर्मातील एक अत्यंत पवित्र, श्रेष्ठ आणि फलदायी व्रतदिन मानला जातो. हा दिवस भगवान शिवाच्या उपासनेस अर्पित असून तो भक्तांसाठी मोक्षप्राप्तीचा मार्ग प्रशस्त करणारा आहे. दोन हजार सव्वीसमध्ये महाशिवरात्रि माघ मासातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीस म्हणजे पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी साजरी केली जाईल. ही तिथी भगवान शिवांना अत्यंत प्रिय असल्याचे शिवपुराण, लिंगपुराण व स्कंदपुराणात वर्णन केले आहे. पुराणानुसार महाशिवरात्रि ही ती दिव्य रात्र आहे ज्या दिवशी भगवान शिव व माता पार्वती यांचा पावन विवाह संपन्न झाला. माता पार्वतीच्या कठोर तपश्चर्येने भगवान शिव प्रसन्न झाले आणि शक्ती व शिव यांचे अद्वैत मिलन घडून आले. महाशिवरात्र हे व्रत दिवसापेक्षा रात्री अधिक महत्त्वाचं मानण्यात आलेलं आहे, कारण ही रात्र जागरण, नामस्मरण, ध्यान व शिवचिंतनासाठी सर्वोत्तम मानली गेली आहे. शास्त्रात स्पष्ट सांगितलेलं आहे की जो भक्त या दिवशी रात्रभर जागरण करून शिवनामाचा जप करतो त्याच्या अनेक जन्मांचे पाप नष्ट होतात आणि त्याला शिवकृपा प्राप्त होते. महाशिवरात्रीच्या दिवशी पहाटे ब्रह्ममुहूर्तावर उठून शुद्ध स्नान करून स्वच्छ व पवित्र वस्त्रे परिधान करावीत. घरातील देवघर किंवा शिवलिंग स्वच्छ करून दीप व धूप प्रज्वलित करावा. यानंतर शिवलिंगावर श्रद्धेने क्रमशः जल, दूध, दही, मध व गंगाजल यांचा अभिषेक करावा. अभिषेकानंतर भगवान शिवांना बेलपत्र, धोत्रा, भस्म, शमीपत्र, पांढरी फुले व फळ अर्पण करावीत. पूजेदरम्यान भगवान शिवांचा अत्यंत प्रिय असलेला पंचाक्षरी मंत्र श्रद्धेने जपावा. तो म्हणजे ओम नमः शिवाय. हा मंत्र शिवतत्व जागृत करणारा आणि भक्तास अभय देणारा आहे असे शास्त्र सांगते. याशिवाय तुम्ही महामृत्युंजय मंत्राचा जप देखील करू शकता. तो म्हणजे ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्योर्मुक्षीयमामृतात्. महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास व्रत करण्याचेही विशेष महत्त्व आहे.
हा उपवास पूर्ण फलाहार किंवा एकभुक्त या प्रकारे करता येतो. व्रत पाळून शिवपूजा, नामस्मरण व जागरण केल्यास मनुष्याला धर्म, अर्थ, काम व मोक्ष या चतुर्विध पुरुषार्थाची प्राप्ती होते, असे पुराणात सांगितले आहे. महाशिवरात्री व्रताचे अनेक महान फल शास्त्रात वर्णन केले आहे. या व्रताच्या प्रभावाने पापांचा नाश होतो, संकटांचे निवारण होते, मन शुद्ध व स्थिर होते आणि शिवकृपा प्राप्त होते. जो भक्त शुद्ध अंतःकरणाने या पवित्र दिवशी भगवान शिवांच्या चरणी लीन होतो, त्याला जन्ममरणाच्या बंधनातून मुक्ती मिळते. महाशिवरात्रीला रात्रीच्या चार प्रहरी चार पूजा कराव्यात असे विधान आहे. यांना यामपूजा असे म्हणतात. प्रत्येक यामपूजेत देवाला अभ्यंग स्नान घालावे, अनुलेपन करावे, तसेच धोत्रा, आंबा आणि बेल यांची पत्री वाहावी. रात्री कीर्तन, कथाश्रवण, नामस्मरण इत्यादी गोष्टींनी जागरण करावे. पहाटे स्नान करून पुनश्च शिवपूजा करावी. पारण्याला ब्राह्मण भोजन घालावे. आशीर्वाद घेऊन व्रतसमाप्ती करावी. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवाची विशेष कृपा प्राप्त करण्यासाठी दिवसभर भगवान शिवाचे नामस्मरण करावे. भगवान शिवाच्या मंदिरात जाऊन दर्शन घ्यावे. शिवपिंडीला दुधाचा अभिषेक करावा. शिवपिंडीला हळद कुंकूऐवजी भस्म लावावे. शिवपिंडीला पांढऱ्या अक्षता वाहाव्यात. शिवपिंडीला शाळुंकीला निशिगंधा, जाई, जुई, मोगरा यासारखी पांढरी फुले दहा किंवा दहाच्या पटीत यांचे देठ शिवपिंडीकडे करून वाहावे. शिवपिंडीवर बेलाचे पान उपडे वाहावे. शिवपिंडीला अर्धप्रदक्षिणा घालाव्या. भगवान शिवांनी स्वतः भक्तांना आशीर्वचन दिले आहेत की जे महाशिवरात्रीच्या दिवशी माझे व्रत करतील त्यांच्यावर माझी कृपादृष्टी सदैव राहील. पुरुषांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील, कुमारिकांना मनासारखा वर मिळेल व विवाहित स्त्रियांचे सौभाग्य टिकेल. महाशिवरात्री हा सण फक्त बाह्य विधींचा नसून पूर्ण समर्पण व अंतःकरणातील भक्तीचा दिवस आहे. शिव म्हणजे आदिदेव, महाकाल, करुणासागर आणि संपूर्ण विश्वाचे अधिष्ठान. या पावन महाशिवरात्री दोन हजार सव्वीस निमित्त भगवान शिव आपणास आरोग्य, ऐश्वर्य, शांती व सुखसमृद्धी प्रदान करो, हीच त्यांच्या चरणी नम्र प्रार्थना. हर हर महादेव. ओम नमः शिवाय.